जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
पन्हाळा तालुका वाघवे येथे यूथ आयकॉन कृष्णराज धनंजय महाडिक युवा शक्ती व अभिजित पाटील मित्र परिवार यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. आजच्या काळामध्ये वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाण वाढवून शेतीला मुबलक पाणी व पृथ्वीचा समतोल ही चांगला राहील अशा उपक्रमामुळे वाघवे येथील वनसंवर्धन टीमकडून उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने आतापर्यंत चारशे रोपांचं वृक्षारोपण केलं. आजही त्यांनी कृष्णराज महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून एक वेगळा आदर्श निर्माण केला. यामुळे वनवर्धन टीम यांचे वाघवेसह भागातून त्यांचं कौतुक होत आहे. यावेळी वनवर्धन टीमचे कार्यकर्ते अभिजित पाटील, सूरज कांबळे, अविनाश पाटील, किरण पाटील, धनंजय हंडे, सागर खबरे, अमोल केरलेकर, विनायक पाटील, गणेश कांबळे, अरुण लाड, शाहूराज पाटील इत्यादी वनवर्धन टीमचे कार्यकर्ते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, वाघवे, पन्हाळा.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.